आहे आतमध्ये बाबा. तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज पाठवलेलं आहे घरच्यांनी ज्वारीला पाणी भरण्यासाठी.
क्या बात कर रहे रे बाबा.
तर आंघोळसुद्धा नाही केली मित्रांनो. सकाळचे आता जवळपास 9:30-10 वाजलेले आहेत. आता माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता ज्वारीमध्ये मी ऑलरेडी पाणी लावलेले पलीकडच्या साईडनं. आता आतमध्ये जाऊन बघायचं आपल्याला. तर चला एकदा जाऊन बघू, आतला सीन दाखवतो तुम्हाला कसा आहे. तर पाठीमागचा कॅमेरा लावला मी, तर चला आतमध्ये जायचं आता. बघू शकता तुम्ही आतला सीन अशा प्रकारे आहे. बापरे, चिखलच चिखल आहे रे आतमध्ये देवा. हे बघा आतल्या साईडनं बघू शकता तुम्ही. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे सगळ्यात कठीण जीवन मित्रांनो. आणि शेतकऱ्याचीच मात्र मुळामध्ये कोणाला किंमत नसते मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही असल्या प्रकारे हा असा सीन आहे. आता पाणी कोणते हे बघा, गवत पण बघू शकता तुम्ही किती गवत झालेलं आतमध्ये. हे बघा अशा प्रकारे सीन. ज्वारी पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर भारी ज्वारी आलेली आमची. हे बघा कणसं कसे पडलेले आतमध्ये घेऊन जातो तुम्हाला आणखी आतमध्ये. हे बघा अशा प्रकारे हे बघा पाणी चालू आहे, दिसत असेल तुम्हाला आतमध्ये. हे बघा पाणी अशा प्रकारे आतमध्ये पाणी चालू आहे. आता हे पाणी, हेच पाणी बघायचं आपल्याला कुठपर्यंत गेलं कुठपर्यंत नाही पाणी. ओके, तर बघा तुम्ही अशा प्रकारचा सीन आहे हो. हे बघा ही इकडची बाजू आणि ही इकडची बाजू. हे बघा असला सीन आहे. आतमध्ये कोणीच नाही, खूप भीती वाटते. एकटाच मी ज्वारीला पाणी भरतो ना. तर बघू शकता तुम्ही की आडी अडचणीमध्ये काम करायचं म्हटलं की लय अवघड आहे. हे बघा अशा प्रकारचा सीन. काहीतरी आहे आतमध्ये बाबा, काहीतरी होतं मित्रांनो. त्याच्यामुळे मी बाहेर पळून आलो, माझी फाटली होती. काहीतरी होतं रे बाबा मित्रांनो, लय जीव वाचून आलो कस तरी. काहीतरी होतं मित्रांनो, काय होतं काय माहिती. तर फायनली आता भिजत ते, त्याच्यापेक्षा मी जातो घरी रे बाप्पा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.